मस्त असं कडक ऊन पडलेलं आहे आता बाहेरचं वातावरण. आणि हे बघा प्रत्येकाची कामाच्या गडबडी. आणि मस्त असं आता फोडणीचा भात खाल्लेला आहे. आणि तुम्ही बघा, इतरांबद्दल जर चांगला विचार करत असाल तर आपल्यालाही देव कुठं ना कुठंतरी चांगलाच विचार करत असतो आपल्याबद्दल. त्यामुळे इतरांबद्दल चांगलेच विचार करावे. आणि नवीन वर्ष आता येत आहे 31st, आणि 31st कोणी जेवण वेगवेगळ्या पद्धतीनं नॉनव्हेज व्हेज खाणारे असतं ते व्हेज अशा पार्ट्या करून करत असतं. असं नाही कोणाची निंदा करणं हे चुकीचं आहे. आपला वेळ कसा कामात छान छान कामात जाईल, आपल्याला चांगल्या कामात कसं व्यस्त ठेवता येईल हेच करावं. आणि म्हणजे आपण जे दुसऱ्यांना देतो तेच आपल्याला परत रिटर्न मिळत असतं. त्यामुळं आणि चला आता मी नाश्ता केलेला आहे, आता भाकरी करून घेते. आणि जो रेसिपीचा जो ब्लॉग छान झालेला आहे त्यांना भरभरून प्रतिसाद दिलेला आहे सगळ्यांनी. आणि अजून इथून पुढेही खूप छान छान व्हिडिओ येत जातील. असाच हे करा, प्रतिसाद द्या आणि खूप छान छान व्हिडिओ एन्जॉय करा. चला तर मग करते आता भाकरी. सगळ्या जणी गुरुवारी आल्या होत्या, त्यांचं त्यामध्ये अगदी सविताचं खूप कौतुक केलं जात होतं. हिरवी साडी तिला खूप छान दिसते म्हणून. आणि खूप सुंदर असं तिनं फोटोशूट, तिला खूप उत्सुक झाली होती अशी फोटो काढण्यासाठी. आणि सगळ्यांबरोबर तिने फोटो पण काढले. आणि हिरवा कलर खरंच सविता खूप छान दिसत होता तुला. आणि छान आलेले आहेत, अप्रतिम तुझे फोटो आलेले आहेत. चल, आणि अशी छान छान नटत राहा, सजत राहा.
एक मिनिट.
भाकरी केल्या आणि इथं मस्त भाजी, पालेभाजी
होय, त्याच्यापेक्षा मग नंतर वाटते की बाबा हेच पाहिजे, दुसऱ्या कुठल्या धंद्यात घातले असते, गप बसून खाल्ला असता.
छान, पोकळा माठ, लाल माठ आणि भाकरी गरम. चला एन्जॉय करूया भाकरी आणि भाजी भाकरी मस्त.
होय, तेच की.
आणि गरम गरमच भाकरी खायला बरी वाटते थंड खाण्यापेक्षा. जेवढी गरम असेल तेवढी छान. आणि थंडीच्या दिवसात चपातीपेक्षा भाकरीच बरी वाटते. जर डबा वगैरे असेल तर चपाती वगैरे ठीक आहे. आता मला डबे वगैरे नाहीत, त्यामुळं मग भाकरीच करते गरम गरम.